छत्रपती शिवाजी महाराजांना कविभूषण चाफा का म्हणतायत माहिती आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक कवींनी कोणी पोवाड्यातून तर कोणी छंदामधून महाराजांच्या शौर्याचं वर्णन केलं आहे. तर छंद म्हणजे काय? तर कविभूषण यांनी त्यांच्या शिवराज भूषण या काव्यामधून महाराजांच्या शौर्याचं वर्णन केलं आहे आणि ते पद्यात केलं आहे, त्यामुळे त्यांना छंद म्हणतात. आणि अशाच एका छंदामध्ये कविभूषण महाराजांना चाफ्याची उपमा देतात. तर ते का देतात ते पाहूयात. कुरम कमल कमधूज हे कदम फूल, गौर हे गुलाब राणा केतकी विराज हे, पांडुरी पवार जूही सोहत हे चंदावत, सरस बुंदेला सो चमेली साजबाज हे, भूषण भणंत मुचकुंद बड गुजर है, बधेला बसंत सब कुसुम समाज है, लेई रस एतन बैठन शकत अहे, अली नवरंग जेब चंपो शिवराज हे. याचा अर्थ असा होतो, जयपूरचे राजे कचवाह हे कमळाप्रमाणे, जोधपूरचे राजे हे कबंदज हे कदंबाप्रमाणे, गौड गुलाबाप्रमाणे, तर उदयपूरचे राणे केतकी पुष्पाप्रमाणे आहेत. पवार पांढरीच्या फुलासारखे, तर चंदावतचे राजे जुईच्या फुलाप्रमाणे, बुंदेलचे चमेलीसारखे, बडगुजर मुचकुंद फुलाप्रमाणे, तर बघेले वसंतकाली फुलणाऱ्या सर्व पुष्पसमूहाप्रमाणे आहेत. औरंगजेब हा भुंगा आहे. जसा भुंगा फुला फुलांमधून मध गोळा करतो, तसा औरंगजेब या सगळ्या राजांकडून कर गोळा करतो. पण शिवराय हे चंपक पुष्पाप्रमाणे आहेत की ज्याच्या वाटेला भुंगा म्हणजेच औरंगजेब कधीही जात नाही. आता समजलं छत्रपती शिवाजी महाराजांना कविभूषण चाफा का म्हणतात?